की ह्या तिघांचे चेहरे उघडे पडले.
ठीक आहे, म्हणजे कोण?
भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गट.
नाही, तुम्ही शिवसेना ते म्हणून असं म्हणताय काय असा प्रश्न पडलाय.
तुम्ही बघा, हा खेळ तामिळनाडूत त्यांना खेळता येत नाही, हा खेळ बिहारमध्ये खेळता येत नाही. फूट वेगळी, दोन व्यक्ती नेणं वेगळं आणि विचारधारेवर डल्ला मारणं, कब्जा करणं वेगळं.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात सध्या त्यांचं ते चालू आहे. तर म्हणले करा की आता जय भवानी जय शिवाजी, आणा की शिवसेना म्हणले, असं ते रागानं म्हणले आणि तो त्रास मला झाला.
हम्म. हम्म.
ते फक्त भाऊसाहेब महाराजांची शक्ती, ते असणारं पालकमंत्रीपद, त्यांचं प्रशासनातलं वजन म्हणूनच तो त्रास झाला. तो मी निभावून नेला. परंतु जर वैयक्तिकरित्या सांगाल तर तो अतिशय ह्या हुकुमशहांचा याचा अंत हा ठरलेला असतो.
हम्म.
ते लढणारे कोण हे जनतेने निश्चित केलेलं आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी आहे.
हम्म.
कारण भाजपचं तिकीट म्हणजे आता येणं केणं प्रकाराने निवडूनच यायचं आहे.
हम्म. हा, म्हणजे ते यशाचा तो एक गुरुकिल्लीच होती.
आपण आलोच निवडून.
तो भत्ता कमी आहे आणि मग कोटकोट रुपये असे पाच वर्ष तुम्ही मिळवता की त्याने कोट रुपये खर्च, मग तो निवडणुकीचा.
मिळवता कितीला मर्यादाच नाहीये. म्हणजे रोज दोन लाख रुपये मिळवायला त्याला सर्वसामान्य माणसाला लुटलंच पाहिजे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईन तुम्ही फोडल्या असा एक सुरुवातीच्या काळात आरोप झाला, ज्या वेळेला नरेंद्र पाटील हे नाव नुकतंच कुठं उदयास येतो, तर ते पाईप तुम्ही फोडल्या होत्या का, नेमकं काय?
आता तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली तर हसाल तुम्ही.
हम्म.
जीवन प्राधिकरणला.
पाटील पाटील घेऊन आला Patilaki ही Patilaki.